आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा असा ध्यास समोर ठेवून कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघात दोन आठवड्यापासून प्रत्येक शनिवार व मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं जात आहे रविवारी डोंबिवली पश्चिमेकडील ठाकूरवाडी येथील सह्याद्री कार्यालयात युवासेना सचिव तथा माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी महाआरोग्य शिबिर भरवलं होतं यावेळी म्हात्रे यांनी डोंबिवलीतील पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयाचा लवकरच कायापालट होणार असून डोंबिव कॅशलेस हॉस्पिटल सुरू करू असं आश्वासन पत्रकारांशी बोलताना दिलं शिवसेनेचे माजी नगरसेवक जयेश म्हात्रे व दीपेश म्हात्रे यांनी आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला शिबिरात ईसीजी तपासणी मधुमेह तपासणी जनरल तपासणी पेंजोग्राफी किडनी स्टोन ऑपरेशन गुडघा प्रत्यारोपण मोतीबिंदू ऑपरेशन बायपास असं ठेवण्यात आलं होतं ता, यावेळी युवासेनेचे सचिव म्हात्रे म्हणाले सुतिकागृहाचं काम सुरू असून लवकरच भूमिपूजन होणार आहे तसंच शास्त्रीनगर रुग्णालयाचा कायापालट होताना पाहाल असंही म्हात्रे म्हणाले माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व दीपेश मात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज डोंबिलीमध्ये आपण महाआरोग्य शिबिर घेतो या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना ऑपरेशन्स असतील म्हणजे हिप रिप्लेसमेंट नी रिप्लेसमेंट एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी हे सगळे ऑपरेशन्स आपण मोफत करतो आहे त्याचबरोबर आज या ठिकाणी ब्लड टेस्ट तुमचे चष्म्याची तपासणी व मोफत औषध नागरिकांना आज आरोग्यसेवेची गरज आहे आरोग्यसेवा खूप महाग झालेल्या आहेत त्याच्यासाठी आरोग्यसेवाची जी गरज आहे ती पुरवण्याचं काम आम्ही डॉक्टर शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून व दीपेश मात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आपण करतो आहे आणि आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आज या गोष्टीचा लाभ घेतलेला आहे आपण इथे ई सी जी पण करतो आहे लोकांना मोफत महिनाभराची औषधं देतो आहे आणि जी जेनेरिक मेडिसिन्स आहेत जी लोकांना महिन्याभराची लागतात डायबिटीज असेल शुगर असेल किंवा बी पीची मेडिसिन्स असेल ती देखील आपण फ्री देतो नाही माझं माझं मत एवढंच आहे की आरोग्यसेवा हीच सेवा आहे ते ध्यास घेऊन आम्ही कल्याण डोंबिवली व कल्याण लोकसभेमध्ये गेल्या दोन आठवड्यापासून प्रत्येक शनिवार रविवार आपण मेडिकल कॅम्प या लोकसभेच्या कानाकोपऱ्यात घेतो आहे जेणेकरून कुठलाही नागरिक या नागरिक सेवेपासून वंचित राहू नये आणि खासदारांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबीर पुढेही घेतले जाणार आहे तर हे हॉस्पिटल्समध्ये तर मेटर्निटी आणि लहान मुलांच्या सुविधा आपण देतोच आहे आता डोंबिलीचं जे शास्त्रीनगरचं रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये आपण एन आय सी यू सुरू करतो आहे लवकरच त्याचं टेंडर झालं आहे सगळं सुरू करतो आहे त्याचबरोबर डोंबिवलीमध्ये एक कॅशलेस हॉस्पिटल एनजिओग्राफी आणि एनजिओप्लास्टी आणि हार्टच्या रिलेटेड कार्डिॲक्ट रिलेटेड आपण एक हॉस्पिटल विजय सेलच्या वरती डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आपण एक हॉस्पिटल करतो आहे जसं कळवा आणि कळवा हॉस्पिटलला कॅशलेस सेवा आहे की त्यांनी रुग्णांनी फक्त तिथे जायचं आणि त्यांनी त्याचं ते ऑपरेशन करून घ्यायचं तेच करतो आहे त्याचबरोबर सुतिकाग्रहाचं काम देखील सुरू झालं आहे आपल्याला सगळ्यांना माहीत असेल लवकरच त्याचं भूमिपूजन होणार आहे आणि डोमिलेकरांना टर्शरी केअर म्हणजे इतर तुम्ही असं जर सांगितलं ॲडव्हान्स ज्या रुग्णसेवा आहेत त्या लवकरात लवकर मिळतील आणि आपलं जे शुतिकग्रह आहे तिथे काम सुरू झाल्यानंतर शास्त्रीनगर हॉस्पिटलचा देखील काय करण्याचं काम आम्ही करणार